एक आई रक्ताच्या थारोळ्यात होती. तिच्या जीवासाठी 10 लाखांची अनामत रक्कम मागितली गेली आणि तिचा मृत्यू झाला. हो, आपण बोलतोय तनिषा भिशेंबद्दल. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात वेळेवर उपचार मिळाले असते तर कदाचित ती वाचली असती. नमस्कार, मी राजेश सावंत Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करतो. देवानंतर जर कुणाला थेट श्रद्धेनं पाहिलं जात असेल तर ते म्हणजे डॉक्टर. पण जेव्हा देवासारखी मानलेली डॉक्टरकी पेशाच माणुसकी विसरते तेव्हा प्रश्न निर्माण होतो, हा धर्म आहे की अधर्म? एक आईने दोन जीवांना जन्म दिला पण स्वतःचा जीव गमावला, कारण दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाने 10 लाख रुपये अनामत रक्कम भरल्याशिवाय उपचार करण्यास नकार दिला. ती रक्ताच्या थारोळ्यात होती, पण पैशाशिवाय तिच्या जीवाची किंमत नव्हती. हा अधर्म आहे, हा मानवतेवरचा काळा डाग आहे. ही घटना केवळ तनिषाची नाही, ती प्रत्येक गरीब मध्यमवर्गीय कुटुंबाची आहे, जी पैशाअभावी दरवाजाबाहेर थांबते, जीव गमावते. धर्मादायच्या नावाखाली मोफत जमीन घेणाऱ्या रुग्णालयांनी, सरकारी कर बुडवणाऱ्यांनी धर्म हा शब्द तोंडात घ्यायचा अधिकारच गमावलाय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे संचालक स्वतः कबूल करतात की डॉक्टरांनी 10 लाख रुपये मागितले. मग रुग्णालयाचा धर्म कोणता? पैसा कमावणे की जीव वाचवणे? धर्मादाय रुग्णालय म्हणून घेणाऱ्यांनी सरकारकडून सवलती घ्यायच्या, पालिकेचे कोट्यवधी रुपयांचे कर थकवायचे आणि तरीही स्वतःला समाजसेवक समजायचं. हा धर्मादाय व्यवसाय आहे की नफेखोरीचा खुला बाजार? सरकार आता म्हणतं पत्र पाठवले, सूचना दिल्यात, समिती स्थापन केले, पण एका आईचा जीव गेला त्याचं काय? तनिषाच्या मृत्यूनंतर अनेक प्रश्न उपस्थित झालेत. त्याचवेळी राज्यातील आरोग्य सेवेचा कसा विचका उडत आहे हे देखील समोर आलंय. विशेष म्हणजे 2.5-3 वर्षापूर्वी कोरोनाच्या काळात खाजगी रुग्णालय आणि तिथल्या डॉक्टरांनी रुग्णांची प्रचंड आर्थिक लूट केली होती. त्यात सरकारी रुग्णालयांमधील भ्रष्टाचार, खिचडी घोटाळा, डेड बॉडी बॅग्ससह औषधांमध्ये झालेल्या काळाबाजाराची आठवण मंगेशकर रुग्णालयातील घटनेने जागी झाली. राज्यात अनेक मोठी रुग्णालय आहेत ज्यांनी धर्मादायच्या नावाखाली रुग्णालयांसाठी मोफत जमिनी आणि सरकारकडून अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून घेतल्या आहेत. त्यांना गरीब रुग्णांवर मोफत उपचार करणे बंधनकारक असते. अशा रुग्णांसाठी काही बेड राखीव असतात, पण प्रत्यक्षात हा फायदा किती रुग्णांना मिळतो हा न सुटणारा प्रश्न आहे. धर्मादायचे फायदे घेणाऱ्या राज्यातील सर्व रुग्णालयांकडून नियमांचे पालन केले जात आहे की नाही याची पाहणी करण्याची जबाबदारी राज्य सरकारची आहे. आता तर सरकारने विशेष समिती स्थापन करून या सर्व रुग्णालयांकडून किती गरीब रुग्णांना सरकारी योजनांचा लाभ दिला जातो, किती गरीब रुग्णांना महात्मा फुले योजनेचा फायदा दिला याचा प्रत्यक्ष रुग्णापर्यंत पोहोचून आढावा घेणे गरजेचं आहे. आम्हाला आरोग्यसेवा हवी आहे, ही बेड नंबरवर आणि डिपॉझिटवर चालणारी निर्दयी यंत्रणा नको आहे. काही डॉक्टर, काही रुग्णालयांची संवेदनहीनता आणि मुजोरी यामुळे संपूर्ण वैद्यकीय व्यवसायाला डाग लागू नये हीच अपेक्षा आहे. कारण देवानंतर दुसरे स्थान डॉक्टरचे असते. त्यामुळे माणुसकी जिवंत ठेवा, नाहीतर देवासारखी मानली गेलेली ही डॉक्टरकी लोकांच्या मनातही मरेल. यासाठी धर्माच्या नावाखाली अधर्म करणाऱ्यांना आवर घालायलाच हवा, कारण मृत्यू केवळ शरीराचा नसतो, तो माणुसकीचा सुद्धा असतो. तुम्हाला काय वाटतं? आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.